स्मार्ट मराठी चॅनल प्रस्तुत करत आहोत आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांची प्रेरणादायी जीवनगाथा. ते जसे आपल्या देशाचे राष्ट्रपती होते, तसेच ते एक थोर वैज्ञानिक होते. त्यांना पूर्ण देशात मिसाईल मॅन या नावाने ओळखले जायचे. तर त्यांच्या जीवनगाथेविषयी आपण थोडक्यात पाहूया. चला तर मग सुरुवात करूया. अब्दुल कलाम, विश्वास, विज्ञान आणि संघर्षाचा प्रवास. देव ज्याला स्वप्न देतो त्याच्या आयुष्यात मार्गही तोच उघडतो आणि हे सिद्ध करून दाखवलं एका साध्या मुलानं, जो नंतर भारताचा मिसाईल मॅन झाला. तमिळनाडूच्या रामेश्वरममध्ये समुद्राच्या किनारी त्यांनी जन्म घेतला. त्यांचे नाव अबुल पाकीर जैनुलाअब्दीन अब्दुल कलाम. वडील एक साधे बोटवाले, आई देवावर प्रचंड श्रद्धा ठेवणारी. घर श्रीमंत नव्हतं, पण संस्कार अतुलनीय होते. शाळेनंतर कलाम पेपर टाकायचे काम करायचे, कारण घरात पैसे कमी होते. पण स्वप्न मात्र मोठं होतं. लहानपणी विमान उडताना पाहून ते म्हणायचे, मी विज्ञान शिकणार आणि एक दिवस आकाशाला नक्की स्पर्श करणार. संघर्ष, कष्टाची आगपाखड. तरुण झाल्यावर वैमानिक होण्यासाठी कॉलेजमध्ये पोहोचल्यावर एक दिवस त्यांना सांगितलं गेलं, तुझं शरीर हलकं आहे, तू पायलट बनू शकत नाहीस. हे स्वप्न तुटणं आयुष्यातील सर्वात मोठा धक्का होता. पण कलाम म्हणाले, देवाने हा दरवाजा बंद केला असेल, पण दुसरा कुठेतरी उघडलाच असेल. ही जिद्द, श्रद्धा घेऊन त्यांनी विज्ञानात झोकून दिलं स्वतःला. DRDO नंतर इस्रोमध्ये त्यांनी काम केलं. पहिलं उपग्रह प्रक्षेपण फेल झालं. संपूर्ण देश त्यांच्या टीमवर हसला. पण न थांबता त्यांनी टीमला पुन्हा उभं केलं. दुसऱ्याच प्रयत्नात भारताने रोहिणी उपग्रह यशस्वीपणे अंतराळात पाठवलं. कलाम एक शास्त्रज्ञ असण्यापेक्षा जास्त होते. ते प्रेरणेचे पायोनियर होते. त्यांनी अग्नी आणि पृथ्वी मिसाईलची निर्मिती केली. भारताची संरक्षण क्षमता नव्या उंचीवर नेली आणि त्यांना मिळालं नाव भारताचा मिसाईल मॅन. 2002मध्ये ते भारताचे 11वे राष्ट्रपती झाले. राष्ट्रपती भवनात राहूनही त्यांचं साधेपण जसंच्या तसं होतं. कोणीही भेटायला आलं तर ते म्हणायचे, तुमच्या स्वप्नावर विश्वास ठेवा, जग बदलायला एकच माणूस पुरतो. त्यांनी लाखो विद्यार्थ्यांना एकच मंत्र दिला, Dream big, dreams transform into thoughts and thoughts transform into actions.
कलाम यांच्या मनात विज्ञान आणि देव दोघंही एकत्र नांदत होते. ते म्हणायचे, विज्ञान मला विश्व समजायला मदत करतं आणि देव मला मार्ग दाखवतो. त्यांच्या डायरीत एक सुंदर प्रार्थना आहे, देवा, माझ्या कामातून लोकांना आशा मिळू दे आणि माझ्या विचारातून देशाला दिशा मिळू दे. अशी प्रार्थना करणारा शास्त्रज्ञ विरळाच असतो. सेवा करताना घेतला अंतिम श्वास. 27 जुलै 2015 शिलाँग येथे विद्यार्थ्यांना संबोधित करत असताना मंचावरच ते कोसळले. शेवटचा श्वास घेतला तोही जनतेसाठी. ते देशासाठी कामच करत होते. देशभरातून एकच आवाज उठला, एक महान आत्मा निघून गेला. त्यांचं आयुष्य एक प्रश्न विचारतं, स्वप्न मोठं असेल तर भीती छोटी होते. मग आज तुम्ही तुमच्या स्वप्नासाठी काय पाऊल उचलणार? COMMENT करा, I will try किंवा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.